सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता एसटीचा प्रवास आता सर्वांना मोफत झालेला आहे, तर या तारखेपासून लागू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. एसटी महामंडळाचा मोठा निर्णय, लहान मुलांपासून वृद्धापर्यंत मिळणार आता मोफत प्रवास. तर आता सर्वांना मोफत प्रवास इथं आता यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये 11 एप्रिलपासून सर्वांना एसटीचा जो काही प्रवास आहे ते आता मोफत इथं मिळणार आहे. त्यानंतर नवीन योजना जी सुरू झालेली आहे तर त्या योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर त्यामध्ये वयोश्री योजना आहे. तर वृद्धांना 60 वर्षापेक्षा कमी असेल तर त्यांना 11,100 रुपये अशी जी काही रक्कम त्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे विश्वकर्मा योजना सुरू झालेली आहे, तर त्यामध्ये 12 बलुतेदारांसाठी 15,000ची किट, त्याचप्रमाणे त्यांना 2 लाख रुपये व्यवसायासाठी, त्यानंतर त्यांना 500 रुपये रोज या दरप्रमाणे त्यांना ती जी रक्कम आहे ती मिळणे सुरू झालेली आहे. व तुम्ही जर विश्वकर्माचा फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. त्यानंतर एसटी महामंडळामध्ये जे काही भरती निघणार आहे याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्व बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, तर येत्या 11 एप्रिलपासून सर्वांना एसटी प्रवास आता मोफत होणार आहे. आता जे काही पहिला महिलांना जे काही 50% इथं सूट होती तर आता 100% त्यांना सूट देण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला एकही रुपया देण्याची आवश्यकता नाही व तुम्ही जे काही या एसटी बसचा प्रवास आता मोफत मिळवू शकता. व ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास जे पहिलेच सुरू झालेला आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा.